मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत जवळपास दीड कोटी महिलांना त्यांचे तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे आलेले आहेत आणि त्यांनी त्याचा लाभसुद्धा घेतलेला आहे. तर तुम्हाला या योजनेचे पैसे आले का किंवा नाही आले? जर नाही आले तर का नाही आले? तुम्हालासुद्धा असा मॅसेज आला का जो मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे? असा जर तुम्हाला मॅसेज आला असेल तर मग तुमचे पैसे येणार की नाही येणार हे सम हे याचा सुद्धा सुद्धा तुम्हाला प्रश्न उद्भवत असेल किंवा मग तो मॅसेजच तुम्हाला कळला नसेल की त्या मॅसेजमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे आणि लिहिलं लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, पूर्ण मॅसेज तुम्हाला दाखवणार आहे आणि तो मॅसेज वाचून तुम्हाला तुमचे पैसे येणार की नाही, की नंतर तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल माता भगिनींनो, जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन तो मॅसेज मी तुम्हाला दाखवून देतो आणि त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे. तुमचे पैसे जर आले नसतील तर मी हे तुम्हाला सांगतो. तर मी सांगितलेले जे माहिती आहे तुम्ही जर तसं केलं तर तुमचे पैसे नक्की येणार, हे मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. चला तर जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर बघा, माझ्या काही माता भगिनी आहेत ज्यांनी खूप दिवस झाले फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना अप्रूव्हलचा मॅसेजसुद्धा आलेला आहे, काहींना आलेला नाही अजूनही. तर जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यातसुद्धा फॉर्म भरून त्यांना अजूनही त्यांच्या फॉर्मवर अप्रूव्हलचा मॅसेज किंवा कुठल्याही प्रकारचा मॅसेज आला नाही. पण असे मॅसेज जर आले असतील, मॅसेज त्यांनी पाठवणं चालू केलेले आहेत, जे अर्ज आहेत त्यांची पडताळणीसुद्धा चालू आहे कडकरित्या. पण असे जर मॅसेज तुम्हाला आले असेल तर हा मॅसेज आता आता काय आहे की काही बहीण माता भगिनींना लिहिता वाचता येत नसेल किंवा मग त्यांना इंग्लिशमध्ये समजत नसेल किंवा मग त्यांना लहान लहान मुलं असतील तर त्यांना असे मॅसेज आले किंवा ते समजत नसतील ते त्यांना काय लिहिलं आहे नेमकं. आणि ठीक आहे, यामध्ये काय लिहिलं आहे मी तुम्हाला समजावून सांगतो. आणि काही दोन एक दोन अक्षरं ज्यांना याच्यातले मग त्यांना समजले असतील पण पूर्ण मॅसेज काय नेमका म्हणतो हे काही समजलं नसेल तरी त्यांना ते पैसे आता येणार नाही आहेत अशा ह्या ज्या मॅसेजमध्ये आहेत त्यामुळे त्या मॅसेजमुळे. तर मॅसेजमध्ये नेमकं काय लिहिलं ते मी तुम्हाला सांगतो. आणि असा मॅसेज जर तुम्हाला आला असेल तर सावधान व्हा आणि मी जे सांगणार आहे ते तुम्हाला करावे लागणार आहेत, त्यांना त्याच्यानंतरच तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर बघा, या मॅसेजमध्ये काय लिहिलं आहे हे मी तुम्हाला सांगतो सर्वात आधी. Your application is approved but payment cannot be processed due to this reason. Applicant Aadhaar not verified. Kindly ignore if done. Mahagaon. हे बघा, यामध्ये काय लिहिलं त्यांनी, your application is approved, म्हणजे तुमचं जे अप्लिकेशन आहे, तुम्ही जे अर्ज केला तो अप्रूव्ह झालेला आहे. तर हे बघा, काहींचे अप्रूव्हल झाल्यावर सुद्धा असे मॅसेज येत आहेत, पण अप्रूव्हल झाल्याचे मॅसेज यामध्ये आहे पण पेमेंट का नाही आहे ते सुद्धा इथं लिहिलेलं आहे. बट Payment cannot be proceed due to this reason, applicant Aadhaar not verified. मतलब तुमचा जो अर्ज आहे तो अप्रूव्ह झालेला आहे, त्यानंतर मंजूर झाला आहे आणि पण तुमचं जे पेमेंट आहे ते पेमेंट तुमच्या खात्यामध्ये येऊ शकत नाही आहे, प्रोसीड होत नाही आहे त्या पेमेंटची, कारण की तुमचं जे यांनी इथं रिझन पण सांगितलं आहे की तुमचं जे अर्ज आहे त्यामध्ये आधार not verified, म्हणजे आधार कार्ड तुमचं व्हेरीफाय झालेलं नाही आहे, अपडेट झालेलं नाही आहे. म्हणजे तुमचं जे आधार आहे ते तुमच्या खात्याशी लिंक नाही आहे, तुमचा आधार व्हेरीफाय नाही आहे, तुमचा आधार तुमच्या खात्याशी बँक सीडिंग झालेलं नाही आहे, म्हणून तुमच्या खात्यात पैसे आलेले नाही आहेत असं यांनी या मॅसेजमध्ये सांगितलं आहे. अप्रुव्हलसुद्धा आला आहे आणि पैसेसुद्धा येत असते जर तुम्ही आधार सीडिंग केलेलं असतं, तुमच्या खात्यामध्ये जर आधार लिंक केलेलं असतं, तुमचा आधार जर व्हेरीफाय करून तुम्ही जर बँकेला केलं असतं जर तर तुमच्या खा खात्यामध्ये पैसे आलेले असते. तर आता काय करायचं तुम्हाला, असं जर मॅसेज आला असतं तर तुम्हाला सर्वात आधी तुमच्या खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक करायचं आहे आणि आधार कार्ड अपडेट करायचं आहे. दोन्ही गोष्टी करून घ्या. आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरसोबत लिंक करून घ्या, अपडेट करून घ्या आणि जे आधार कार्ड आहे हे तुमच्या बँकेशी लिंक करून घ्या आणि तुमचा मोबाईल नंबरसुद्धा बँकेशी लिंक करून घ्या. म्हणजे काय की तुमचे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे हे लवकरात लवकर तुमच्या बँकेमध्ये येणार आहेत.
तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशीच लाडकी बहीण योजनेसंबंधित किंवा अजून शासनाच्या जे नवीन नवीन योजना आहेत त्या संबंधित किंवा केंद्र सरकारच्या नवनवीन योजना आहेत त्यासंबंधीची माहिती घेण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.